श्री स्वामी समर्थ सर्वांना. हा आहे सोमवारचा ब्लॉग आणि सोमवारी अहो घरी असल्यामुळे आम्ही प्लॅनिंग केलं होतं डीमार्टला जायचं. शनिवार रविवारी डीमार्टमध्ये प्रचंड गर्दी असते, त्याच्यामुळे आम्ही त्या दिवशी जाणं नेहमी टाळतो. तर मग काय, बाजारसाठी लागणाऱ्या पिशव्या घेतल्या आणि आम्ही थेट पोचलो डीमार्टमध्ये. हा आहे आमच्या जवळचाच डीमार्ट. आम्ही ट्रॉली घेतली आणि ट्रॉलीमध्ये माझ्या छोट्या अप्सरेनं तिचं आसन ग्रहण केलेलं आहे आणि आमच्या शॉपिंगची सुरुवात आम्ही केली. आणि शॉपिंगची सुरुवातच होते इथे खाऊ गल्लीपासून. पुढे काही मी व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, कारण मला माझ्या मोठ्या लेकीला पिक करण्यासाठी 2 तासात परत यायचं होतं. हा सगळा आहे डीमार्टमधून आणलेला सामान. आणि नवऱ्याच्या खिशाला मस्त अशी कात्री लागलेली होती, कारण काय होतं, डीमार्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला हवं असलेलं आपण सामान घेतोच, पण त्याच्याबरोबर थोडं एक्स्ट्राचं पण सामान घेतलं जातं आणि बिल नेहमी अपेक्षेपेक्षा खूप जास्त होतं. हा नेहमीचा अनुभव आहे. पण डीमार्टमध्ये काही वस्तू स्वस्त भेटतात आणि आमच्या घराच्या जवळ डीमार्ट आहे, त्यामुळे आम्ही बऱ्याचदा डीमार्टच प्रेफर करतो. मी इथे मीठ आहे ना, ते टाटा सॉल्ट आणि रॉक सॉल्ट असं दोन्ही पण यूज करते. खाण्यासाठी मी खूप काही आयटम आणत नाही. माझ्या छोट्या मुलीला थोडीशी चटरपटर खायची सवय असते, म्हणून काही आयटम्स मी आणले, फक्त 2च आहेत, बाकी काही नाही. बिर्याणीचा राईस नेहमी घरी ठेवावाच लागतो. मोठ्या लेकीला कधी पण हुकी येते की आई मला बिर्याणी हवी आहे, मग तिला बनवून द्यावी लागते. गूळमध्ये मी गूळ पावडरच प्रेफर करते, कारण आहोंना चहा आणि कॉफीमध्ये गूळच लागतो, त्याच्यामुळे गूळच वापरते. आणि हे ते ब्लॅक कलरचे क्लिप्स आहेत, कारण मुलीला माझ्या स्कूलमध्ये असे सिम्पल असे क्लिप होते म्हणून मी हे आणले. आणि हा आहे ग्लिटरवाला कोंब. तर ती खूप दिवसापासून मागत होती, आई मला ग्लिटरवाला कोंब घे, पण ही कशी ना चैनीची गोष्ट आहे. मग आम्ही नॉर्मली मुलांना चैनीच्या गोष्टी लगेच कधीच घेत नाही, कारण त्यांना त्याची किंमत कळत नाही. आणि आता तिचा बड्डे जवळ आला होता म्हणून आम्ही तिच्यासाठी हा कोंब आणलेला आहे. आणि ड्रायफ्रूट्स आणलेत, कारण मला त्यांच्यासाठी लाडू बनवून ठेवायचे आहेत. आणि बाकीचं म्हणाल तर मग सगळी घरातलं सामान होतं, डाळ, कडधान्य, पोहे, रवा, हे सगळं सामान आणलं होतं आम्ही. तेलामध्ये मी ना फिल्टर्ड ऑइल वापरते. तुमच्याकडे जर लाकडी घाण्याचं तेल भेटत असेल तर नक्की वापरा. इथे मी अमूलचं घी आणलं आहे, तूप मी गावावरून आणते, पण ह्यावेळेस काही मला आणायला जमलं नाही म्हणून मी अमूलचंच वापरलं आहे. आणि इडलीचा रवा आमच्याकडे नेहमी असतो, कारण अहोंना ना डोसा प्रचंड आवडतो. आणि हे आणलं होतं मुलांसाठी आम्ही चोकोपाय. तर हा सगळा असा झाला सामान. आणि पिझ्झाचं साहित्य आणलं होतं, कारण काय होतं डीमार्टमध्ये आम्ही जर गेलो की माझी मोठी मुलगी ना, तिला तिथला पिझ्झा खूप आवडतो. पिझ्झा छान भेटतो, पण ती आमच्याबरोबर नव्हती आणि तिला कळणारच होतं सामान बघून की आम्ही डीमार्टला गेलो आहे, म्हणून मग ती यायच्या आधी मी इथे बघा पिझ्झा बनवायला ठेवलेला आहे. आणि तिला आहो स्कूलमधून पिक करण्यासाठी गेलेले आहेत. तर आता ती आल्यानंतर जेव्हा पिझ्झा बघेल ना तर खूप खुश होईल, तिला पिझ्झा आवडतो. आणि हे आहेत पॉपकॉर्न. आणि मला नाही वाटत की डीमार्टमध्ये कोणी गेल्यानंतर पॉपकॉर्न न घेता येत असेल, कारण पॉपकॉर्न खूप छान टेस्टी असतात ते चीजवाले. इथे बघा माझं पिल्लू पिझ्झा खाते आहे.
आणि त्याला मी विचारलं कसं झालं, तर त्यांनी सांगितलं आहे ही छान झालं आहे म्हणून. आणि हे छोटीला विचारत होते पण ती काही सांगायलाच तयार नव्हती काय झालं आहे, ती काहीतरी वेगळंच करत होती, तिचं वेगळंच काहीतरी चालू होतं. तर असं मस्त पिझ्झा वगैरे खाऊन झाला, चहा पिऊन झाला आणि मी लागले संध्याकाळच्या स्वयंपाकाला. तर इथे संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी आज सिम्पलच प्लॅनिंग केलं होतं. आम्रखंड डीमार्टमधून आणला होता, त्यामुळे मी राजमा, भात, श्रीखंड आणि चपाती. राजमा मी ऑलरेडी सकाळीच भिजवून ठेवला होता आणि त्याला नंतर मग शिजवून घेतला. त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि हिंग टाकून मस्त असं शिजवून घेतला. आणि इथे फोडणीमध्ये आपण टाकले जिरे, लसूण, कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि आपण जे मसाले वापरले ते कांदा लसूण मसाला, गरम मसाला, हळद आणि थोडंसं मीठ. हे सगळं मस्त असं परतून घेतल्यानंतर मग आपण शिजवलेला राजमा टाकून राजमा तयार करून घेतला आहे. तर राजमाचा कुकर खाली झाल्यानंतर त्याच कुकरमध्ये आपण भात लावून घेतला. पीठ पण ऑलरेडी मळून ठेवलं होतं मी हे राजमा शिजेपर्यंत, त्याच्यामुळे ते पण पीठ झालं होतं मळून. मग चपात्या पण बनवून घेतल्या. असं जवळजवळ 25 मिनटामध्येच आपला स्वयंपाक पूर्ण रेडी झाला होता. आणि आता मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे एका महत्त्वाच्या सब्जेक्टवरती. जो अनुभव मला आला होता मी तो शेअर करणार आहे. रात्री काय झालं, मी माझ्या मुलीला असं हाताने उचलायला गेली, तिच्या हाताला पकडलं मनगटाजवळ आणि तिला मी सोफ्यावर ठेवत होती. तर तिच्या मनगटात कटकन आवाज आला आणि ती फार रडायला लागली. ती जवळजवळ 2-3 तास रडत होती. आम्हाला पण काही सुचत नव्हतं काय करावं. आणि रात्रीची वेळ होती ॲक्च्युली, झोपायच्या टायमिंगला 11च्या आसपास वगैरे हे सगळं झालं असेल. आणि त्यानंतर ती थोड्या वेळाने झोपी गेली 2-3 तासांनी. मग आम्हाला काय वाटलं की नॉर्मल होईल, पण पहाटे परत तिला जाग आली 5 वाजता आणि ती खूप प्रचंड रडायला लागली. मग आहोंनी पण ऑफिसला जायचं कॅन्सल केलं आणि आम्ही ठरवलं की आता तिला आपण ऑर्थोपेडिकच्याकडे घेऊन जाऊया. पण मी आणि अहो अक्षरशः रात्रभर स्वामींचं नामस्मरण करत होतो, नवनाथ महाराजांचं नामस्मरण करत होतो. आणि पहाटे पण जेव्हा ती रडत होता तेव्हा मी स्वामींना सांगितलं, स्वामी तुम्हीच बघा काय ते, मला काही कळत नाही आहे, मी पूर्ण म्हणजे ब्लँक आहे, मी काय करू मला कळेना, कारण माझी पोर खूप छोटी आहे, तिला ऑर्थोपेडिकची घेऊन जायचं किंवा तिला काही जो त्रास होतो आहे त्याचं ती कसं सहन करेल मला माहीत नाही, तुम्हीच काहीतरी चमत्कार करा. आणि ती 7 वाजता झोपली, 9 वाजता जेव्हा ती उठली तेव्हा तिने हात टेकले खाली असे आणि ती हात टेकून उठली आणि प्रचंड रडली. आम्हाला तर खूप तेव्हा भीती वाटली. पण त्याच्यानंतर ती किचनमध्ये आली आणि आम्ही तिला म्हटलं बाळा डान्स कर, तर बाळ मस्त असं डान्स करायला लागलं हातवरती करून. म्हणजे अक्षरशः स्वामींनी, नवनाथ महाराजांनी चमत्कार घडवून आणला होता की माझं पोर आहे ना एका सेकंदात असं नॉर्मल झालं होतं. तर हा चमत्कार माझ्याबरोबर स्वामींच्या कृपेने झाला होता. तर मी स्वामींची, नवनाथ महाराजांची खूप खूप त्यासाठी आभारी आहे. तुमच्या सर्वांच्याबरोबर कधी असे चमत्कार झालेले आहेत का मला कमेंट करून नक्की सांगाल. नंतर हे संध्याकाळचं जेवण होतं, नैवेद्य दाखवून आम्ही मस्त असं जेवण केलं आणि मी आजचा व्लॉग इथेच संपवते. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.